पेन खोपोली रस्ता, दयनीय अवस्था आहे. गाडी स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात. खडी पण आहे. थोडासा काय टप्पा गेल्यावर पुन्हा हाय तसं आहे परिस्थिती रस्त्याची. रस्ता आहे कागोदे कागदी पंढरी तासगाव. शिंगोबा देव की जय. शिंगोबा देव की जय. चल देवा, शिंगोबा देवाचं दर्शन घेतल्यावर आम्ही घाटाची चढण आणि मधीनच एसटी थांबलेली आहे.
बस क्रमांक लालपरी कुरडुवाडी. चल घे चल. वेडी वाकडे बोलले. इथं कोणी आहे इथून गेलं हा? पाहू शकता तुम्ही, उत्तुंग असा किल्ले तुंग, किल्ले तुंग.
तिकडे चालू. हो, असं पार्किंगसाठी जागा आहे. किल्ले तुंगला आम्ही पोहोचलो आहोत. आता वाजले किती? सव्वा नऊ वाजलेत आणि आपल्याला इथं हनुमंताचा देऊळ पाहायला मिळतो. चला, किल्ले तुंगवरील आपण पाहू शकता वीरगल स्मारक.
नऊ वाजून पंचवीस मिनटं झालेत आणि आम्ही सध्या गड चढायला सुरुवात केलेली आहे. चला आता आपण किल्ले तुंग पाहू शकता. हे मोठ्या तुंग किल्ल्यावर दिसलेला आहे किल्ला. काय किल्ला जास्त काय उंच नाही, एकदम जवळच तुम्ही पाहू शकता. हा आहे खाली बेस आणि इथून आता जस्ट जमतेम पाच मिनिटं झालेले आहेत. जवळजवळ पाच सहा मोठे बघितले, आणखी एक गेला खाली गेला एक. दहा मिनिटाचा प्रवास झालेला आहे आणि आम्हाला बजरंग बलीचं दर्शन झालेलं आहे.
ॐ हं हनुमते नमः.
आणि हा एक समोर पाहू शकता.
हं
जय बजरंग बली. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. जय बजरंग बली. आणि आम्ही हार आणलेला आहे एक, आमच्या बजरंग बलीला हार घालून घेतो. जय बजरंग बली. ब्रिटिशांनी देशाने झालेली नासाधूस.
आणि नॉर्मल अशी डेंजर चढाई कठीण गडला किल्ले तुंग. कठीण गडला आणल्यानंतर तुम्हाला दोन खाली एक अशी रेलिंग लागेल आणि वर एक आहे, ही अशी रेलिंग आहे, तुम्ही पाहू शकता. रात किड्यांचा किड्यांचा आवाज पाहू शकता, काय आवाज आहे. सीताबाद आहे हे. हे झाड कसला काय माहिती नाही. वर असेल याच्याने, वर तिथे असेल. हा, आणि आपण पाहू शकता असा नारायण दरवाजा आपण पाहू शकता. फोटो घ्या अंकित. किल्ल्यावर पाहू शकता केळीची झाडं
म्हातारा यार.
आणि केली बिली फुल आहेत. इथे केळीचा मी एक फणा बघितलेला, तेच कुठेतरी होता, खाली गेला तो फणा तिकडे. केळी कोणतरी काढली वाटतं ती. आणि इकडे एक केळी, हा पाहू शकता केळ्यांचा फणा. म्हणजे खाण्याची पण कमतरता नाही आहे, केळी खूप प्रमाणात आहेत आपल्या गडावर.
हनुमान दरवाजा आल्यावर आपण पाहू शकता किल्ले तुंग. केवढी केळीची झाडं आहेत आणि इथं पाण्याचं टाक, समोरच श्री गणेशाचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया.
सोमवार सोमवारी.
चला चला.
काढले का पावसाळी घडले नाही.
मोरया रे.
ए बस के फोटो काढा. बस रे बस रे, थांब शर्ट घालतो.
एक तुंग किल्ल्यावरील एक थोडा कठीण टप्पा
आपण बघू शकता वैभव रामचंद्र
पाहू शकता आपण,
आज.
जिथे कुठे पायऱ्या कुठे दिसत नाही.
चल पायऱ्या पायऱ्या.
एवढे काही कठीण चढण नाही, नॉर्मल आहे. वाटेत चढताना आपल्याला थोडे देव बघायला मिळतील.
आई तुंगाई माता की जय. आई माऊलीचा उदो उदो. मगाशी आपण मगाशी आपण तिकडची जाऊन आलो किल्ल्यावरच्या टोक्यावरून.
माझी पण
तिकडं आपल्याला एक तुंगाईचं तुंगाई मातेचं मंदिर पाहायला मिळालं आणि आपला भगवा ध्वज आहे तो आपल्याला पाहू शकता, तो आपण पाहिलेला आहे
शूटिंग. हा आमचा ड्रायव्हर अंकित.
भगवा ध्वज आपला. बस एकदम कातलाच्या किनारून पायवाट आहे आपल्याला आणि पायवाट आपल्याला एक समोर एक बुरुज आहे, त्या बुरुजावर आपण जात आहोत. <clears throat> चिलखती बुरुज आहे आणि गडावर केलीची झाड आहेत ना, केलीची झाडं हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत ना,
सगळीकडे आहे, मोठ्या प्रमाणात आढळतात आणि खूप आहे. जर आपण जरी काय आणलं नाही खायला तरी केळी खाऊन आपण इथे राहू शकतो.
शंभर टक्के. जरी काही आणलं नाही तरी केली नक्कीच आपल्याला भेटेल.
केळी पण आहे, पाणी पण मिळेल, मुबलक प्रमाणात तुम्ही येऊ शकता.
पाणी पण आहे. हां, कोणतरी ड्रोन उडवलाय तिकडे, आवाज येते. तो बघा उंच गेलेला ड्रोन, इथून मोबाईलमध्ये दिसत नसेल.
चलो, आम्ही जातो आमच्या गावा, तुमचा राम नाम घ्यावा.